karjat तालुक्यातील उमरोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत असलेले डिक्सल येथील रायगड हॉस्पिटलमध्ये सर्व उपचार मोफत करण्यात येणार असल्याचे नंदकुमार तासगावकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने ही सेवा सर्वांसाठी असल्याचे सांगितले. रायगड हॉस्पिटलच्या सभोवताली आदिवासी वाड्या तसेच ग्रामीण भागातली वस्ती मोठ्या प्रमाणात असल्याने सर्वांसाठी सर्व प्रकारचे ऑपरेशन, प्रथमोपचार व औषधे मोफत देणार असल्याचे नंदकुमार तासगावकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
आज आपल्याकडे शिवजयंती साजरी होत आहे कॉलेजमध्ये, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आपणा सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण मोठ्या प्रमाणात मी, माझे सर्व विद्यार्थी, माझा सर्व कर्मचारी वृंद यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणात आम्ही आज साजरी करत आहोत. चांदई कॅम्पसमध्ये एक छानशी मिरवणूक आम्ही घेत आहोत. गेटपासून ते जवळजवळ 2 किलोमीटर अंतर ही मिरवणूक चालेल. भरपूर विद्यार्थी आहेत, स्टाफ आहे सर्व. आणि त्या निमित्ताने या जयंतीच्या, शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही रायगड हॉस्पिटलमध्ये गेल्या 2-4 दिवसांपासून सर्व सेवा मुफ्तमध्ये उपलब्ध करून देत आहोत. तर माझी सर्व प्रेक्षकांना आणि कर्जत तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की सर्व प्रकारचे ऑपरेशन्स असतील, औषधं असतील, चाचण्या असतील, सर्व गोष्टी जवळपास मुफ्त आहेत. तर सर्वांनी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने त्याचा लाभ घ्यावा आणि ही जी सेवा आहे, जी मुफ्तची सेवा आहे, ती अशीच निरंतर ॲटलिस्ट पुढचे 4-5 महिने तरी चालू राहील. हा एक मोठा उपक्रम आहे. महाराजांच्या स्मृतीस आम्ही अभिवादन करून हे चालू करत आहोत आणि त्या निमित्तानेच हा शिवजयंतीचा हा जो उपक्रम आहे तो आम्ही योजला आहे आणि पुढचे अनेक वर्ष हे आम्ही करत राहू, जनतेची सेवा करत राहू, विद्यार्थ्यांची सेवा करत राहू.